मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणातल्या चॅनलवर. आज असाच फिरायला जाणार आहे. मग इकडे पूजा, त्या दिवशी लग्न आला तर सत्यनारायणाची पूजा थंय जायचा. आणि अजून एक मैत्रिणीचा लग्न, बट लग्नाक नाही जाऊ शकतले म्हणून आज साखरपुडा तर साखरपुड्याक जाय. चला दाखवतोय आज तुमका. आता इलो मानसीच्या घराकडे, सोबत हा ऋषिकेश आणि एक गाडी आमची तकडे गेली आहे. ते इले काय दाखवतं. साखरपुडा मानसीचो. आणि आमचे दोन भावी मुख्यमंत्री
उतर.
गाडीतून आले आहेत. भावा अकडनं उतारतलं कसो?
वाकडे येतलो.
हा, एक मुख्यमंत्री उतरले आहेत, उपमुख्यमंत्री श्रीमान चैत्राली सनी.
श्रीमान मेले.
नाकाच वर सर्दीन भरली या नाका.
नाका शेंबूड ए या खोल.
मग एसीच्या डब्यात दिला का?
मग.
अरे नाही, मग आधीच झालेले. हे आमच्या ऑफिसवाले येडे.
हे दुसरे मुख्यमंत्री. हा.
प्रेझेंट घेऊन गेला.
प्रेझेंट नाही गो.
मग ही कसली पिशवी वाटते?
कपड्यांची.
चल.
आम्ही सकाळपासून फिरतो ना.
मावशीचं घर काय ह्याच्यात?
बा.
समोरून यावा.
खया म्हणून विचारता.
मागसून चोर जातात आपण.
तू काय गिफ्ट घेऊन, दप्तर बिप्तर घेऊन गिफ्ट घेऊन इला की काय?
नाही नाही.
मग?
माझे कपडे आहेत.
मग?
मी जाताना थंय तयारी करू. तुम्ही हाय जावा. तू कधी इला?
तूच दिसतं फक्त, बाकी कोण दिसतं काय बघ.
असे असे त्याचं काय मोठं ब्लॉगर झालं.
ब्लॉगर.
मग?
आता नाही हा, तू बोललेला.
तू आज येतलं.
अरे अमेची व्हिडिओ बघलं? अरे नाही बघलं.
तू टाकलेलं.
सबस्क्रायबर.
त्याच्यात तुम्ही आईस्क्रीम खात होता
हे सबस्क्राईब, हे मित्र घ्यायचे काय उपयोग नाही.
बघलंय, बघलंय.
सबस्क्रायबर घ्यायचे काय नाही आमचे.
अरे हे का टाकलं तर तुझ्या ह्याच्यावर बॅन करतील युट्यूबला चेहरा बघून त्याचं. बघ कसं म्हशीच्या बोच्यासारखं तोंड केलं.
सगळं टाकलं मी.
कोंबडी खा ना पुरा असा.
आज नाही आहे ना?
कोंबडी हा ना जिवंत अशी.
हे का माहिती आहे?
हो, एका माहिती मी पाळून ठेवलंय.
तुझ्या डान्सला तुझ्या डान्सला हवी.
गावात कोणची तरी कसं करूया?
पार्टनर शोधता.
कोंबडी पळाली.
पण मी डान्स करणार असं तुमका कोण बोलला?
माका बाबा हे सांग.
मगाशी आज तकवर लावल्या नाही होता, आज तकवर दाखवल्या नाही होता.
काय काय?
हा, आज दगडावर नाचणार आहे.
हा.
खास.
बसून हा म्हणी होतो की
माणसाच्या घरातली माणसं येतात, काय म्हणते तुमका?
काय म्हणते?
काय म्हणते?
आम्ही तर दुसऱ्याच्या घरात आहोत. ते काय म्हणते?
म्हणजे त्यातून मग
तू गेलेला ना, जा ना मग.
अरे तर पूनम येतात.
आता काय त्याचं ब्लॉक करतो की जाग होतं.
हय घेत. तिकडे जा. वा, जरा एक्सप्लोअर करू गेलो आम्ही.
थांब, तो एक्सप्लोअर करीत तिकडे.
हे बाळा, अकोल्याक जायचं, अकोल्याक. नवरदेव अजून इलो नाही हा, म्हणून जरा आम्ही आता खाली इलो फिरायला. पाटच जातीची पाटकर.
झोपेत वाटत मेल्या तू. भाऊ काय खाली येत नाहीत आमचे.
नाही रे, येतोय मी बरोबर, तुमचा हो दे बरोबर.
आम्ही वर गेलो की म्हणजे कसं माहिती, वाळू सकट आपण का खाली घेऊन जाशील डायरेक्ट.
तू अजून खाली जाऊ नको, वर चढा गावात.
हा,
येईल रे मी.
डुकरा बिकरा येतात काय रे? हळूहळू भाऊ, हळूहळू.
नाही ना.
जरा नदीच्या बाजू गेलो तर असे मासे आहेत. कसले मासे?
शिकाऊ तेवढा मोठा
तीन आहेत. घरी घेऊन येऊ काही आता?
दिसतात मला एका
हो दिसतो माका पण दिसतो. हे काय आता ते
तेच कानाच्या मागे मुंगी आली
माझी
मासे.
तुझ्या तुझ्या सॉरी.
<laughs>
तुझी मुंगी की तुझं डोंगळो आहे.
हा धमाल पिक्चर, धमाल पिक्चर,
हा ते धर्माल पैसा, धमाल पैसा.
धमरा धमराचा करा, धमराचा करा.
धमाल पिक्चर म्हटलंय.
हम्म
काही करे
हा
हम्म.
नाही रे पडायचं, पडायचं, पडान पडान.
मजा एका एका धरा धर असे शेंड शेंड.
झाड पण खाली जायत बघ हा, वाळत ना कुपळांनी येत.
झाड काय फरक पडणार नाही.
झाड काय फरक पड.
जागा चांगली.
हा जागा चांगली.
म्हणजे कसं आता मी इकडनं तिकडे पडणार होतोय, थोडं वेळाने तिकडे
ह्या असा चाटू काय, ह्या ह्या असा चाटू काय
ना ना ह्या म्हणून तर ह्या सावळी आहे.
पडणार मी.
तू त्या कसल्या पिक्चरचा काय ते सांग मला.
धमाल धमाल पिक्चर.
हा आगे पुढे.
पहिला एवढा अंतर,
हम्म
नाही व्ह्यू दिसासाठी रे. तसं तर सावली हवीच आहे का.
आता तर मी पाय कसं अजून कोसळलंय,
हम्म
असं हे खालचे शाटा करूया
म्हणजे आता एवढा अंतर. मग आता कॅल्क्युलेट करून मी डायरेक्ट पाण्यात जाणार असा.
हम्म.
मग.
जास्त पुढे पाय टाक ना मग डायरेक्ट. तसा घसरत जाऊ नको, जास्त पुढे पाय टाक म्हणून.
मोठा मोठा ढेंगे टाक,
म्हणजे
त्याच्या ऐत्या का धरू नको.
डायरेक्ट पोचा मी तर. मग मासे असे घेऊनच येतोय
हा डायरेक्ट पोच.
सूर मार सूर.
ते लाकूड तोड्यासारखे. हे मासे तुमचं आहे काय?
नाही
नाही <laughs> दुसरं आनंदी सोन्याचं सोन्याचं मासं नाही तर ऐत्यासा गेलास तर अजून जातला.
दुसरं घेऊन ये. मोठो मोठो मोठो. थांबा नको.
हा पोचलं ना.
हा आता कसा, आता फोटो काढ.
माशांचा आता फोटो काढ. साखरपुड्या गेला की मासे बघू गेला?
हा बघ, आज साखरपुडो.
साखरपुडा.
हा उद्या रविवार आहे ना.
ते बघ वाळू घसारता मेले, वाळू घसारता भूस्खलन.
काय
<laughs> हा.
उद्या रविवार आहे ना, उद्याची सोय आता करू हवी.
हा
हम्म. आता गावतात काय ते काय दांड्यान मारायचं, दांडो बाजू का बघ.
घे बारकी बारकी घे एकदम.
देवा कोणतं तरी आपलं कोणीतरी कोणीतरी दांडो देवा.
<laughs> मी कट करणार नाही काय.
अरे कोणीतरी देवा असं बोललो.
घे रे मोबाईल दे. माझं देऊ का?
मोबाईल का दांड्यान मारतो ना.
हे घे, ह्यो घे.
हे टाकू नका मग.
हा एवढा कर.
अक्षाचं दे असं काढत, असं व्ह्यू घेतोय अक्षय.
अरे तो काय मी हय गावातच राहतोय, माका रोज गावात.
हा तो गावता का देऊ काय मी? घे घे हे घे, हकडे फक्त.
तू नको खाली येऊ, मला परत माझे परतीचे प्रवास
मी येत नाही.
होळी होळी आणूची लागत माका अशी.
करायचे वांदे होते. माझा परतीचा प्रवास मुश्किलीत होईल.
हा ये मग पुढे.
हा येवा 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 रे बाबा, नू काय करतास खाली जास्त?
चढाक जरा वेळ लागता ना,
ते मासे काय रे बाबा, तू एक मासो नाही गावलो तुका. ये
अवजड वाहन चढत नाही ना लगेच.
हा वेळ लागतो.
मोठो टँकर इलो, मोठो टँकर इलो.
हा हे टेम्पो इलो टेम्पो.
स्पायडरमॅन स्पायडरमॅन
चाक तुटला एखाद्या, लडकळत जाता, लडकळत जाता.
असं दे सरळ करते याला.
मंद बदक
मंद बदक
त्याका वाटो काय.
त्याच्यात ना, त्याच्यात पहिला नाव माझ्याकडे सेव्ह होता मंद बदक, आता येडजाव्या म्हणून सेव्ह केलंय.
हो आता ताच बघले आजी.
कमन फॉलो मी गाईज. एवढाच इंग्लिश येतं, पुढचा नंतर कधी ऐकून.
हा Okay boss.
अशा प्रकारे हय माका मच्छरीन चावून खाल्लेला हा, आणि हय पण इलेली हा.
हा माका पण जाऊ दे बघ.
हे बघ, हे बघा, हय हय पण चावाक सांगत होतोय, पण हय काय चावली नाही.
हे बघ. मच्छरच्या नावान टॅटू दाखवतो काय?
काय मेन्शन कर.
तुझ्या ह्या टिंगरू दिला तर समजता.
अरे हे बघ मच्छरीन चाललं ना तर.
चैत्या वाय जरा ऍक्शन.
अरे यार, अरे असं नको करू.
अरे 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 यार.
हे बघ सगळे तयार आहेत, नवरोज अजून इलो नाही आता, त्याच्यासाठी थांबलेले हो.
हो
बाकी बघ हे बघ, त्यांना ताट टप काढून तयार राहिला आता बघ, तवा टप काढला नाही बघ.
हे तयारी ह्याची झाली.
कशासाठी काढता पण? करूच काय?
ब्लॉग मध्ये टाकू का?
अरे यार, करूच काय?
युट्यूबला दिसतला.
द्यायला गप, फालतूगिरी करू नको.
व्हिडिओ चालू आहे.
मानसीचा फोटोशूट चालू आहे.
ती लोक आले.
फोटो.
तुका
चला चला वाळूच चला.
अरे चल.
तसं नाही कासून पडा.
ए मगाच सारख्या तेजस, मगाच सारख्या दाखव मग खाली गेल्यावर परत.
काय का
अरे आता कसं चलता दाखवलं असतं.
काय नाही, आता थांबतील जरा. ते बघ कासाईची अंडी काढतात बघ ते.
तांबडेक बीचवर इलो खाली, आता जातो जरा फोटोशूट करणार. अजून नवरदेव इलो नाही साखरपुड्यासाठी. आणि तेजस कोणा
ते थांबाच सांग जरा.
इलो.
दाखव आता मगाचा काय बोललं असतं दाखव मग परत.
चला चला चला.
तरी पण
तुका वाटता तू असा
आणि कोणतं करता होता?
व्हिडिओ व्हायरल होता ना त्याचा व्हिडिओ व्हायरल. हा बघ बघ बघलं घेतला ना का?
परत एकदा चल गो.
माणूस बंड बदल तू आहेस.
ए बंद बंद
आम्ही हेका गेलेलो, काय गेलो रे?
अलिबागला.
अलिबागला तेव्हा करत होतो. माझ्याकडे व्हिडिओ तुझे. अक्षय, मी तुका ह्याचे व्हिडिओ पाठवतो.
आता त्याची व्हिडिओ हा भट्टूच्या बद्दल.
होय, त्याच्या करताना तो मंद बदक आला.
माझ्याकडे हा विसरा नको. पाण्याचा फोटो काढतो.
ए चला फोटो काढा, हायच काढा.
हय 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 हय.
जरा तांबटेक बीच दाखवते गो, थांबा
पीछे मुड़ेंगे पीछे मुड़.
थांबा,
आता मग
व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ.
परत एकदा परत एकदा परत एकदा कर.
कसा करा
परत परत. हा
असं नव्हतं करू का बस.
हा कसा दाखव.
हा हा
हा ढेकर
चला जाऊया.
मस्त लागला, मस्त लागला.
ए ती रील्स त्याची रवली.
चला मजा
अरे आम्ही जनावर आहे अजून को. हा
जनावर.
अरे
व्हिडिओ चालू आहे.
हा काय त्याच्यात तो काय बोललो रे, काय करणार
सगळा टाकते मी.
ते काय नाही रे, डिलीट काय नाही करणार तो.
मी घेतले सगळे व्हिडिओ, ऐकतले एकदा आणि टाकतले.
पुढे जावा सगळ्यांनी, पुढे जा. हे अक्षय, एकदा बोलून घे पुढे.
ये
तू चल तू चल तू खाली गाठायला आमका.
येडपडच.
येत आज वर
तू हे आडव्या कशात पडलं पण
दगडात अडकलेले ना. इली इली पोरा पोरा नाही इली, पोराकडचे इले.
पोराकडे.
नवर
अरे
नमस्कार गरम होता रे.
हा तर पडशील
हे बाबा आज संध्याकाळ संध्याकाळी घेतलं की काय?
बाबा पड पड पड.
उद्या वेळ होता, आज नाही.
नाही, आज पाळले ना.
हो सनू
हो मेलो.
काय केलं?
बसा बसा बसा.
ते बाबा आता काय उद्या कसे रविवार पण हा, मामांका भेटाया आणि आपला
हा भाऊ अशी सांग.
काय?
तोपर्यंत ह्यांचा डबल राऊंड चालू झालो. हे बघ आता.
कोणतो डबल राऊंड? थांबा, तुझ्या पाठ भरू केला.
ह्या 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 सगळ्या
हे बाबा, हय आण पहिला एखादी
या.
एखादी आधी हे घे.
अरे ए, माकाच बदनाम करतात हा हे फुकटचे. मी साधो आहे म्हणून सगळे माका बोलतात बघलं.
मग
हे पकडे बघ, या या वाक्य हायलाइट करू बघ त्याच्यात. आता घे, आता बोल.
लाडू.
व्हायरल झाला. तू नाही खायचं डायटिंग वर? अरे खा बाबा.
त्याची लिपस्टिक खराब होईल त्याची.
नाही नाही, आता काय नको नको म्हणतात, घरात जाऊन दोन चार खाऊन
नाही
स्टॉप कर रे, स्टॉप
येते.
रे, लिपस्टिक खराब होत ना त्याची.
कर, स्टॉप कर, स्टॉप कर रे.
जावचा अमय जवळ.
मानसीचो साखरपुडो झालो आणि आता आम्ही इलो होते आम्ही इकडे पूजेक. चला पूजेक पाया पडूया. पूजेचो पण घेऊया ना.
सबस्क्राईब नाही करत.
आजच्या व्हिडिओत एवढाच. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.